गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. सदर आशीर्वाद हे रामकृष्ण उवाच या दैनंदिन साधनेसाठी प्रकाशित केलेल्या ग्रंथामधून घेतले आहेत. वृथा शोक नको. घरातील शेजारचे किंवा नातेवाईकांपैकी कोणी गेले तर वाईट वाटणे साहजिकच आहे. माणसाला हृदय असते, रडू कोसळणे स्वाभाविक आहे, परंतु ते तेवढ्यापुरतेच असावे. कधीही अतिरेक करू नका. जर तुम्ही अतिशोक केला की त्याला पुढे गती मिळणार असते, त्यात अडथळा येतो, मग तो आकार घेऊ लागतो. जर त्याने आकार घेतला तर तो तुम्हाला फार हैराण करतो. रस्त्यातून जाणारे प्रेत पाहून रडू नका, दुःखी होऊ नका. त्याच्या मृत्यूचे कारण तुम्ही तर नाही ना, मग दुःखी व्हायचे काहीच कारण नाही. दुसरे म्हणजे जो तो आपल्या गतीने येतो व जातो, आपण त्याला मुळीच कारणीभूत नसतो. मृत माणसाचे फोटो घरात लावू नका, ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत पुन्हा मदत करायला येऊ शकणार नाहीत. शिवाय त्यांच्या आठवणीने चांगला दिवस दुःखी व कष्टी करू नये. जितके आनंदात राहता येईल तेवढे राहावे. गेलेल्या व्यक्तीबद्दल अनादर दाखवू नये. फोटो उचलून फेकून देऊ नये, परंतु कपाटात ठेवून द्यावेत. काही लोक गेलेल्या व्यक्तीच्या फोटोला तिथीला हार घालतात, त्या दिवशी आठवण काढून दुःखी होतात, हे चूक आहे. आमचे म्हणणे असे की गेलेल्या व्यक्तीची पुन्हा आठवण देखील काढू नये. आपण मनुष्य आहोत, देवाने आपल्याला बुद्धी दिलेली आहे, व्यवस्थित व आनंदात जगता आले पाहिजे. जर जीवन जगण्याचे सूत्र तुमच्या लक्षात आले नाही व तुम्ही दुःखीच राहू लागलात तर ईश्वर त्यात काय करणार? एक गोष्ट लक्षात घ्या की गेलेल्या व्यक्तीच्या आठवणीने किंवा अतिशोक केल्याने तीच व्यक्ती पुन्हा जन्माला येते. तुम्ही नेहमी ईश्वर चिंतन करा. परमेश्वरच जीवात्म्याच्या रूपाने अवतरतो व शेवटी जीवात्मे परमात्म्यात विलीन होतात. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. दैनंदिन साधनेसाठीतील या मालिकेच्या आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.